गणपती बाप्पा मोरया. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या गणपती स्पेशल GK क्विझमध्ये. आज आपण जाणून घेणार आहोत गणेशोत्सवाशी संबंधित काही मजेदार आणि माहितीपूर्ण प्रश्न. तर पाहूया तुम्ही किती प्रश्नांना बरोबर उत्तर देता ते. व्हिडिओच्या शेवटी तुमचा स्कोर कमेंटमध्ये नक्की लिहा. चला तर मग सुरुवात करूया आपल्या पहिल्या प्रश्नापासून. प्रश्न क्रमांक 1. गणेशोत्सवासाठी गणपती बाप्पाचे आगमन कधी होते? ऑप्शन नंबर ए, भाद्रपद शुद्ध चतुर्थी. ऑप्शन नंबर बी, श्रावण अमावस्या. ऑप्शन नंबर सी, कार्तिक पौर्णिमा. ऑप्शन नंबर डी, आषाढ शुद्ध तृतीया. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए, भाद्रपद शुद्ध चतुर्थी. प्रश्न क्रमांक 2. गणपती बाप्पा आगमनाच्या दिवशी लोक काय करतात? ऑप्शन नंबर ए, मूर्तीची स्थापना. ऑप्शन नंबर बी, घर साफ करत नाहीत. ऑप्शन नंबर सी, फक्त पूजा करतात. ऑप्शन नंबर डी, नदीस टाकतात. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए, मूर्तीची स्थापना. प्रश्न क्रमांक 3. गणपती आगमनासाठी कोणती सामग्री मुख्यतः वापरतात? ऑप्शन नंबर ए, फूल, गंध, फलक. ऑप्शन नंबर बी, फक्त मिठाई. ऑप्शन नंबर सी, फक्त मिठाई आणि फुलं नाही. ऑप्शन नंबर डी, फक्त दिवे. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए, फूल, गंध, फलक. प्रश्न क्रमांक 4. गणपती आगमनाच्या दिवशी घरात काय विशेष केले जाते? ऑप्शन नंबर ए, घर सजवले जाते. ऑप्शन नंबर बी, घर बंद केले जाते. ऑप्शन नंबर सी, कोणतेही बदल नाही. ऑप्शन नंबर डी, घर नष्ट केले जाते. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए, घर सजवले जाते. प्रश्न क्रमांक 5. लोक गणपती बाप्पाचे आगमन पाहून काय करतात? ऑप्शन नंबर ए, स्वागत गाणी आणि नाच. ऑप्शन नंबर बी, शांत बसतात. ऑप्शन नंबर सी, फक्त झाड लावत असतात. ऑप्शन नंबर डी, काहीही करत नाहीत. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए, स्वागत गाणी आणि नाच. प्रश्न क्रमांक 6. गणपती आगमनाच्या दिवशी मोदक का तयार केले जातात? ऑप्शन नंबर ए, बाप्पाला आवडतो म्हणून. ऑप्शन नंबर बी, फक्त गोड म्हणून. ऑप्शन नंबर सी, पौष्टिकता वाढवण्यासाठी. ऑप्शन नंबर डी, सजावटीसाठी.
तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए, बाप्पाला आवडतो म्हणून. प्रश्न क्रमांक 7. गणपती आगमनासाठी मूर्ती कुठे आणली जाते? ऑप्शन नंबर ए, घर किंवा मंडपात. ऑप्शन नंबर बी, फक्त नदीत. ऑप्शन नंबर सी, फक्त मंदिरात. ऑप्शन नंबर डी, शाळेत. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए, घर किंवा मंडपात. प्रश्न क्रमांक 8. आगमनाच्या दिवशी लोकांची उत्सुकता कशी असते? ऑप्शन नंबर ए, आनंदी आणि उत्साही. ऑप्शन नंबर बी, उदास. ऑप्शन नंबर सी, शांत. ऑप्शन नंबर डी, रागावलेली. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए, आनंदी आणि उत्साही. प्रश्न क्रमांक 9. आगमनाच्या दिवशी कोणती पारंपरिक क्रिया केली जाते? ऑप्शन नंबर ए, आरती. ऑप्शन नंबर बी, झोप. ऑप्शन नंबर सी, नदीत पोहणे. ऑप्शन नंबर डी, वाचन. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए, आरती. प्रश्न क्रमांक 10. गणपती आगमनाच्या दिवशी लोक काय करतात? ऑप्शन नंबर ए, बाप्पाचे स्वागत. ऑप्शन नंबर बी, फक्त झाड लावत असतात. ऑप्शन नंबर सी, घर बंद करतात. ऑप्शन नंबर डी, गाणी ऐकत नाहीत. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए, बाप्पाचे स्वागत. प्रश्न क्रमांक 11. गणपती बाप्पा आगमनासाठी लोक कोणत्या रंगाच्या फुलांनी घर सजवतात? ऑप्शन नंबर ए, पांढरे, लाल. ऑप्शन नंबर बी, निळे, काळे. ऑप्शन नंबर सी, हिरवे, निळे. ऑप्शन नंबर डी, फक्त पिवळे. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए, पांढरे, लाल. प्रश्न क्रमांक 12. गणपती आगमनाच्या दिवशी घरात कोणता विशेष मंत्र वाचला जातो? ऑप्शन नंबर ए, ओम ग गणपते नमहा. ऑप्शन नंबर बी, ओम नमः शिवाय. ऑप्शन नंबर सी, ओम श्रीरामाय नमहा. ऑप्शन नंबर डी, ओम हनुमते नमहा. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए, ओम ग गणपते नमहा. प्रश्न क्रमांक 13. गणपती बाप्पा आगमनासाठी मूर्ती कुठे बसवली जाते? ऑप्शन नंबर ए, घरात मुख्य ठिकाणी. ऑप्शन नंबर बी, फक्त बाहेर. ऑप्शन नंबर सी, फक्त झाडाखाली. ऑप्शन नंबर डी, कुठेही न बसवता.
तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए, घरात मुख्य ठिकाणी. प्रश्न क्रमांक 14. आगमनाच्या दिवशी बाप्पाची मूर्ती कशी असावी? ऑप्शन नंबर ए, स्वच्छ आणि सुंदर. ऑप्शन नंबर बी, जुनी आणि धूसर. ऑप्शन नंबर सी, फक्त प्लास्टिकची. ऑप्शन नंबर डी, रंगीत पेपरची. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए, स्वच्छ आणि सुंदर. प्रश्न क्रमांक 15. गणपती आगमनाच्या दिवशी लोक कोणती क्रिया करताना आनंद व्यक्त करतात? ऑप्शन नंबर ए, आरती, गाणी, नाच. ऑप्शन नंबर बी, फक्त झोप. ऑप्शन नंबर सी, घर बंद करून बसणे. ऑप्शन नंबर डी, फक्त गाणे न ऐकणे. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए, आरती, गाणी, नाच. प्रश्न क्रमांक 16. बाप्पाचे आगमन साजरे करण्याची पारंपरिक वेळ काय आहे? ऑप्शन नंबर ए, सकाळी. ऑप्शन नंबर बी, दुपारी. ऑप्शन नंबर सी, संध्याकाळी. ऑप्शन नंबर डी, मध्यरात्री. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए, सकाळी. प्रश्न क्रमांक 17. गणपती आगमनाच्या दिवशी घरात कोणता पदार्थ बनवला जातो? Option number A, modak. Option number B, vada pav. Option number C, puran poli नाही. ऑप्शन नंबर डी, भाकर. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए, मोदक. प्रश्न क्रमांक 18. गणपती आगमनाच्या दिवशी लोक मूर्तीच्या समोर काय ठेवतात? ऑप्शन नंबर ए, फुले, नैवेद्य. ऑप्शन नंबर बी, फक्त पाणी. ऑप्शन नंबर सी, फक्त मिठाई नाही. ऑप्शन नंबर डी, काहीही नाही. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए, फुले, नैवेद्य. प्रश्न क्रमांक 19. गणपती बाप्पाचे आगमन कोणत्या उत्सवात होते? Option number A, Ganeshotsav. Option number B, Diwali. Option number C, Holi. Option number D, Makar Sankranti. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ए, गणेशोत्सव.
प्रश्न क्रमांक 20. गणपती आगमन साजरा करताना लोक काय करतात? ऑप्शन नंबर 1, बाप्पाचे स्वागत, आरती आणि आनंद. ऑप्शन नंबर बी, फक्त झोप. ऑप्शन नंबर सी, घर बंद करणे. ऑप्शन नंबर डी, काहीही करत नाहीत. तुमचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, बाप्पाचे स्वागत, आरती आणि आनंद. गणपती बाप्पा मोरया. Thanks for watching friends. Video आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या गणपती स्पेशल क्विझमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होवोत.